आपण कितीही आनंदात असलो तरी मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दुःख दडलेलं असतं आणि तेच दुःख बऱ्याचदा आपल्याला अडकवून ठेवत असतं. त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी अशा व्यक्तीची निवड करावी की ती व्यक्ती त्या दुःखाला समजून घेणारी असावी, सोबतच त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन करणारी असावी. अशा एकमेव व्यक्तीचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न करावा. आणि मला तेव्हा फक्त तुझाच चेहरा आठवतो. मनातलं सांगायला तूच योग्य व्यक्ती आहेस, जी नेहमी मला समजून घेते, जज न करता. Thank you नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी. बंधनात नका ठेवू कुणाला, प्रत्येक नात्याला मोकळं सोडा. जे आपलं असेल ते जाणार नाही आणि जे मतलबी असेल ते थांबणार नाही. खूप भाग्यवान असते ती स्त्री जिच्या आवडीच्या पुरुषाला दुसऱ्या स्त्रीमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. मी तिच्या साधेपणाचं वर्णन कधीच करू शकत नाही, कारण मला माझी प्रेयसी प्रत्येक अदामध्ये आवडते. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं टिकत नाही, छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर ते जास्त घट्ट होतं. पूर्ण हक्क आहे तुझा माझ्यावर, तू हक्क दाखवत जा. मी नाही विचारलं तरी तू मला सगळं सांगत जा.